आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगरमध्ये काँग्रेसचं मार्गदर्शन शिबिर पार पडलं. यावेळी दरेकर पोटे यांच्या रूपानं काँग्रेसमध्ये नवचैतन्य आल्याचं दिसून आलं. पोटे आणि दरेकर यांच्या आगमनानं काँग्रेस शिबिरामध्ये मोठा जल्लोष पाहायला मिळाला. सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे आणि त्यांच्या पत्नी जिल्हा सहकारी बँक संचालिका अनुराधा नागवडे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खंबीरपणे पाठीशी उभं राहण्याचा शब्द दिल्यानं काँग्रेस सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. श्रीगोंदा तालुक्यात नागवडे यांना मानणारा मोठा वर्ग आहे. साखर कारखान्याच्या शिक्षण संस्थांच्या माध्यमातून नागवडे यांचे तालुक्यात कार्यकर्त्यांचे मोठे जाळे होते. नागवडे यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रवेशानं काँग्रेस पक्षाला खिंडार पडले. राजेंद्र नागवडे आणि त्यांच्या पत्नी अनुराधा यांनी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देण्याचा टायमिंग देखील अचूक साधला. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात वाढदिवस साजरा करत असतानाच नागवडे पती पत्नीनं राजीनामा दिल्यानं त्यांचा राजीनामा चांगलाच चर्चेत आला. कारण नागवडेंचा हा राजीनामा थोरातांना वाढदिवसानिमित्तानं दिलेली भेट तर नाही ना, अशी चर्चा जिल्हाभरात रंगली होती. त्याच दरम्यान श्रीगोंदा तालुक्यातील काँग्रेसचे आता काय होणार असा प्रश्न सर्वांनाच पडला असताना सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना संचालक प्रशांत दरेकर आणि शहराध्यक्ष मनोहर पोटे यांनी काँग्रेस पक्षात थांबण्याचाच निर्णय घेतला आणि शक्ती प्रदर्शन करत शुक्रवारी अहमदनगर येथील नक्षत्र कार्यालयात माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत सुरू असलेल्या मार्गदर्शन शिबिरात पक्षाच्या आणि थोरातांच्या घोषणा देत शिबिरामध्ये प्रवेश केला. त्यामुळे तेथील उपस्थित जिल्हा काँग्रेसमध्ये वेगळाच उत्साह पाहायला मिळाला. मतदान घडवून आणण्यासाठी करावयाच्या कार्याबाबत सुरू असलेल्या शिबिरात आमदार बाळासाहेब थोरात यांनी काँग्रेस हा विचार असून पोटे दरेकर यांच्या रूपानं तालुक्यात काँग्रेसचा विस्तार होईल असा विश्वास व्यक्त करत त्यांना सर्वाधिकार दिल्याचे अप्रत्यक्ष सूचित करत आगामी विधानसभेचा उमेदवार नव्या उमेदीचा असणार असल्याचं सूचक वक्तव्य केलं. तर आमदार बाळासाहेब थोरातांनी मार्गदर्शन करताना महागाई, बेरोजगारी, कांदा निर्यात बंदी यामुळे जनता केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात असून महाविकास आघाडीकडे आशेनं पाहत असून कार्यकर्त्यांनी कष्ट घेतल्यास निश्चित यश मिळेल असा विश्वास व्यक्त करत कार्यकर्त्यांना जिद्दीनं प्रचारासाठी बाहेर पडण्याचं आवाहन केलं. आमदार बाळासाहेब थोरात यांना पत्रकार परिषदेत श्रीगोंदा तालुक्यातील एमआयडीसी मंजुरीबाबत विचारता खासदार डॉक्टर सुजय विखे यांचं नाव न घेता जशी कांदा निर्यात बंदी उठली तशी एमआयडीसीचीही होणार असून अशी ही बनवाबनवी म्हणत टीका केली. तसेच श्रीगोंद्यातील पाटपाणी इतर प्रश्नावर प्रशांत दरेकर, मनोहर पोटे हे जनाधार असलेले पदाधिकारी असल्यानं आंदोलनासाठी तयार असून ते सक्षमपणे काम करतील असं सांगितलं.
एम I D होत आहेत आता. खरं म्हणजे निवडणूक आल्यावर घोषणा आणि नंतर काही नाही, असा हा प्रयोग, असा अशी ही बनवा बनवी कांदा निर्यात बंदी उठली सारखीच आहे हे एम I D सीची घोषणा, तुम्हाला कळेल लवकरच. काय आहे म्हणजे फक्त घोषणा करायच्या, वस्तुस्थितीमध्ये मात्र ते घडत नाही. ही किती दुर्दैवाची गोष्ट आहे. तुम्ही आशेला लावता, शेतकऱ्यांना फसवता, हे चित्र आहे. आणि इथं काही झालं तर केंद्र सरकार, भारतीय जनता पक्ष हे कधीही शेतकऱ्याच्या बाजूचे निर्णय घेत नाही असा अनुभव आहे. तुम्हाला जनतेला स्वस्त द्या, आमचं काही म्हणणं नाही, पण शेतकऱ्याच्या खिशाला त्याला मारून, शेतकऱ्याला मारून जनतेला स्वस्त देणं हे बिलकुल नाही. सरकार जो खूप पैसा आहे, खूप आर्थिक प्रगती झालेली म्हणतात, जीएसटीचे पैसे तर सतत गोळा होत आहेत, प्रचंड आकडे त्याचे येत आहेत. अशा वेळेस शेतकऱ्याला मारण्याऐवजी सरकारनं त्याच्यात योगदान टाकून त्या ग्राहकाला स्वस्त द्यावा, शेतकऱ्याला मारू नये, एवढीच अपेक्षा आहे. आज पाहतोय आपण पंजाबचा शेतकरी रस्त्यावर आलाय, हरियाणाचा शेतकरी रस्त्यावर आला, याची कारणं जर तपासली शेवटी हीच कारणं आहेत.
श्रीगोंदा तालुका अध्यक्ष प्रशांत दरेकर यांनी बोलताना मी आणि मनोहर पोटे आम्ही दोघांनी थोरात यांच्यावर विश्वास ठेवून पक्षात थांबलो आहोत. आज राजे सरदार सोडून जात आहेत, तिथे आम्ही सैनिक राहिलो असून मनोहर पोटे यांनी स्वकर्तृत्वावर नगरपालिकेत विजय मिळवला. त्यांच्या मागे कार्यकर्ते नागरिक भक्कमपणे उभे असून तालुक्यात काँग्रेसला निश्चित चांगले दिवस येतील असा विश्वास व्यक्त केला.
आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी जे प्रामुख्याने उपस्थित महाराष्ट्र राज्याचे आपणा सर्वांचे नेते, विधिमंडळ पक्षाचे नेते नामदार आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सभा संपन्न होत आहे. या ठिकाणी उपस्थित असणारे आमदार लहुजी कानडे साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे जिल्हाध्यक्ष जयंतराव वाघ असतील, किरणराव काळे असतील, आदरणीय जिल्हाध्यक्ष, महिला जिल्हाध्यक्ष असतील, सर्व महिला भगिनी प्रतापराव असतील, संपतराव असतील, मी सर्वांचा नामोल्लेख या ठिकाणी करू शकतो. पण सर्व तालुका अध्यक्ष शेवाळे साहेब असतील, ज्ञानदेवजी वाफारे साहेब असतील, मी सर्वांची मनापासून ओगले साहेब असतील, आमच्या समवेत आलेले शहराध्यक्ष मनोहरजी पोटे या ठिकाणी उपस्थित आहेत, भैयाजी वाबे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी माफी मागतो आणि एक मी फार वेळ घेणार नाही. मी सर्वांची या ठिकाणी साहेबांनी सूचना केली म्हणून बोलतोय, मी दिलगिरी व्यक्त करतो की मी सिनियरिटी नंतर मी बोलतोय. तर या निमित्तानं एक सांगणार आहे, माझ्या आधी बोलत असताना वाफारे साहेबांनी या ठिकाणी सविस्तरपणे काँग्रेस पक्षाची भूमिका या ठिकाणी त्यांनी मांडलेली आहे. मी साहेब गेली पंधरा वर्षापासून या ठिकाणी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे. सत्यजितदादा तांबेंच्या उपस्थितीत त्या ठिकाणी माझा प्रवेश त्या ठिकाणी झाला होता आणि मी या निमित्ताने एक जाहीर करतो, आदरणीय आमच्या समवेत आलेले नगराध्यक्ष मनोहरजी पोटे साहेब असतील, त्याचप्रमाणे नगरसेवक असतील, मार्केट कमिटीचे संचालक असतील, काही कारखान्याचे संचालक, अशा आम्ही सगळे माणसं काँग्रेस पक्षाचा विचार न सोडता त्या ठिकाणी नामदार थोरात साहेबांच्या बरोबर राहणार आहोत, हे या निमित्ताने मी सर्वप्रथम जाहीर करतो. मला आनंद वाटतोय, मी फार बोलणार नाही, मी एकच टिप्पणी करेन. साहेब, तुमचं भाषण आम्ही त्या ठिकाणी युट्यूबवरती ऐकलं, खरंच अभिमान आहे. एक अत्यंत पारदर्शी, स्वच्छ आणि राजहंसासारखा आणि सरळ व्यक्ती असणारे नेते त्या ठिकाणी आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आणि तुम्हाला लाभले, म्हणून नामदार थोरात साहेबांना त्या ठिकाणी आपण भावी मुख्यमंत्री म्हणून या राज्याकडे आपण पाहिलं पाहिजे, हे या निमित्ताने मी सांगणार आहे. आता लढाई तुम्हाला सांगतो, राजे पळून गेले, सरदार पळून गेलेत, आता सैन्यांची तुमची आमची लढाई आहे. या निमित्तानं आपण त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. आणि आदरणीय थोरात साहेब नेहमी म्हणतात की जिथं व्हॅकन्सी निर्माण होती, ज्यावेळेस लोक जागा सोडून जातात त्यावेळेस तरुण कार्यकर्त्याला, नव्या कार्यकर्त्याला या ठिकाणी त्या निमित्तानं संधी मिळत असती आणि त्या संधीचं सोनं करण्याचं काम तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी करू, अशी या निमित्तानं मी ग्वाही ग्वाही देतो. मी या निमित्तानं सांगणार आहे की अत्यंत लोकशाहीला घातक असं राजकारण चालू आहे. संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं ते संविधान मोडण्याचं पाप खऱ्या अर्थानं भाजप सरकार करत आहे. थोरात साहेब त्या ठिकाणी सर्व आमदारांचं प्रतिनिधित्व करतात, पण तुम्हाला एक सांगतो साहेब, एका पक्षप्रवेशामध्ये फेसबुकवर तुम्ही कमेंट पाहिली असेल साहेब, तिथं जवळपास हजारो कमेंट आल्या, मी स्क्रीनशॉट काढून ठेवले, एक सुद्धा कमेंट त्या ठिकाणी सरकारच्या बाजूने नव्हती. सगळे गद्दारांचा पक्ष, गद्दार लोक आहेत, अशा प्रकारच्या कमेंट हे जनसामान्य माणसं त्या ठिकाणी करतात. आणि म्हणून या निमित्तानं मी सांगणार आहे की मनोहरदादा पोटे स्वतःच्या ताकदीवर नगरपालिका त्यांनी निवडून आणली. शुभांगीताई पोटे विद्यमान नगराध्यक्ष आहेत, ते आपल्या सोबत आहेत. साहेब, या निमित्तानं श्रीगोंद्याचा तुम्हाला अभ्यास आहे, तुम्ही भरभरून श्रीगोंदा तालुक्याला दिलं, कोणावर बोलण्या इतकं मी मोठा नाही, पण साहेब एक सांगणार आहे, गेल्या वेळेसची तुम्ही परिस्थिती पाहिली साहेब, गेल्या वेळेस मोठे उमेदवार ज्यावेळेस निघून गेले, मी तालुका अध्यक्ष होतो, चार रूमच्या खोलीमध्ये त्या ठिकाणी आमच्यामध्ये राजेंद्र दादा राहुल दादांनी सांगितलं आम्ही ज्यावेळेस लढू शकत नाही, मनोहर पोटेंची तीन महिने झालतं निवडणूक झालती, त्यांना सुद्धा विधानसभा लढण्याची ऑफर होती, पण त्यांना वाटलं मी आत्ताच नगराध्यक्ष झालो, मी कसं लढू. त्यावेळेस घनश्याम शेलारांनी निवडणूक केली. ही कोणत्या व्यक्तीची निवडणूक नव्हती मित्र हो. नव्याण्णव हजार काय, ते स्वतः उमेदवार म्हटले की मला वीस हजार मतं पडले तरी चालतील, पण तुम्ही दोघं चौघं बरोबर राहा. त्या व्यक्तीला नव्याण्णव हजार मतं त्या ठिकाणी पडले आणि खऱ्या अर्थानं दोन तीन हजार मतांनी फक्त निवडणूक ते त्या ठिकाणी हारले. हे याचं द्योतक आहे. उद्या सुद्धा श्रीगोंदा तालुका साहेब जर काँग्रेसला जागा सोडून घेतली, मी आत्ता फार बोलणार नाही, तुमच्याच मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळामध्ये जर जागा सोडून घेतली तर निश्चित रूपानं कुणीही सामान्य कार्यकर्ता श्रीगोंद्याचा आमदार होऊ शकतो, हे निमित्तानं मी या ठिकाणी सांगतो. आणि पुनश्च एकदा आपण सर्वांनी या ठिकाणी बोलावलं मनोहर दादांच्या रूपानं या ठिकाणी ते सगळे आले, त्यांचे मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय.
बैठ एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सुजित गायकवाड, अहमदनगर.